आणि आता बातमी आहे गोंदियातून. गोंदियाच्या धापेवाडा बॅरेज येथे एक मृतदेह आढळून आलाय. मृत व्यक्ती मध्य प्रदेशातील असल्याची माहिती मिळते. परसराम पंजरे असं व्यक्तीचं नाव असल्याचंही समोर आलंय. मृतक मागील चार दिवसांपासून बेपत्ता होता. अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांच्याकडून. राकेश, धापेवाडा या ठिकाणी एका व्यक्तीचा मृतदेह आढळलाय, काय अधिक माहिती मिळते? हा मृतक नेमका कोण?
गोंदिया जिल्ह्यातून वैनगंगा नदी ही मध्य प्रदेशातून वाहत वाहत गडचिरोली आणि चंद्रपूरकडे जात असते आणि अशातच मध्य प्रदेश या राज्यातून रामपायली या गावातून एक व्यक्ती परसराम पंधरे हा नदीपात्रामध्ये वाहून गेला होता आणि त्याचं शव वाहू हे गोंदिया जिल्ह्यातील धापेवाडा बॅरेज या ठिकाणी आढळलं आणि आढळल्यानंतर याची तपासणी करून हा मृतदेह संबंधित मध्य प्रदेश पोलिसांच्या हवाले करण्यात आला आहे. प्रणाली,
पुढची चौकशी नेमकी पोलिसांकडून कशी सुरू आहे? या मृतकाच्या नातेवाईकांशी काही संपर्क होऊ शकलाय का? काय कळतंय?
मृतक मृतकांच्या नातेवाईकांशी संपर्क झाला असून पोलिसांना या संबंधाने माहिती देण्यात आली आहे आणि संबंधित व्यक्तीचा शव हा बालाघाट पोलिसांच्या हवाले करण्यात आला आहे.
नक्कीच राकेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
प्रणाली.